नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. गुढीपाडवा 9 एप्रिल मंगळवार रोजी आहे आणि गुढीपाडवा येण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या घरातनं ह्या काही वस्तू काढून फेकायच्या आहे. ह्या वस्तू आपल्याला चुकूनही आपल्या घरात ठेवायच्या नाहीये. चला तर मग याच विषयीची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. गुढीपाडव्याच्या सणापासनं आपल्या नवीन वर्षाला सुरुवात होत असते आणि ह्या नवीन वर्षामध्ये आपल्याला आपल्या घरात या वस्तू चुकूनही ठेवायच्या नाहीये. जर का ह्या वस्तू आपल्या घरात असतील तर बघा, यामुळे आपल्या घरात खूप मोठ्या प्रमाणात निगेटिव्ह ऊर्जा ही तयार होते, नकारात्मक ऊर्जा तयार होते. माता लक्ष्मी आपल्या घरातनं नाराज होऊन निघून जाते. यामुळे आपल्याला पैशाबाबतच्या समस्या निर्माण होऊ शकतात, घरात क्लेश, वाद, भांडणं होऊ शकतात. त्याचप्रमाणे आपल्याला पैशाच्या समस्या देखील जाणवू शकतात. यासाठीच गुढीपाडव्याच्या अगोदर म्हणजेच या नवीन वर्षाच्या अगोदर आपल्या घरात जर का ह्या काही वस्तू असतील तर ह्या वस्तू आपल्याला सर्वात अगोदर घराच्या बाहेर काढायच्या आहेत. ह्या वस्तू जर का आपल्या घरात राहिल्या किंवा आपण काढल्या नाही तर बघा, आपलं भाग्य देखील दुर्भाग्यात बदलू शकतं, आपल्याला दरिद्रता येऊ शकते. यासाठीच या वस्तू आपल्याला पाडव्याच्या अगोदर घराबाहेर काढायच्या आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही वस्तू सांगणार आहे. बघा, 5 ते 6 वस्तू सांगणार आहे. यापैकी ज्या वस्तू तुमच्या घरात असतील त्या वस्तू तुम्ही सर्वात अगोदर घराच्या बाहेर काढायच्या आहेत. सर्वात पहिली वस्तू म्हणजे आपण आपल्या देवघरामध्ये दररोज पूजा करत असतो. जर का आपल्या देवघरामध्ये तुटलेले फुटलेले काही भांडे असतील, दिवे असतील, काही दिवे आहेत पण ते गळतात, काही दिवे आहेत तुटलेले आहेत पण ते आपण वापरत नाही, तर अशा नको असलेल्या वस्तू, खराब झालेल्या वस्तू ह्या आपल्याला अगोदर बाहेर काढायच्या आहे. यानंतर दुसरी वस्तू म्हणजे बघा, आपल्या घरातील केरसुणी म्हणजेच झाडू. आपण सकाळी उठल्यानंतर सर्वात अगोदर आपलं घर हे झाडूने स्वच्छ करत असतो. तर आपल्याकडे जर का तुटलेला फुटलेला झाडू असेल, जुना झाडू असेल जो वापरत नाही, तर असा झाडू आपल्याला घराच्या बाहेर हा अगोदर काढायचा आहे. आपण झाडूला लक्ष्मीचं स्वरूप मानतो, झाडूमध्ये लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे आपल्याला खराब झालेला झाडू आपल्या घरात हा ठेवायचा नाहीये. आणि जर का तुम्हाला नवीन झाडू आणायचा असेल, नवीन केरसुणी आणायची असेल तर तुम्ही आवर्जून पाडव्याच्या दिवशी तुम्ही केरसुणी आणू शकतात किंवा झाडू तुम्ही आणू शकतात. त्याचप्रमाणे बघा, आपल्या देवघरामध्ये आपण जे देवांसाठी आसन टाकत असतो, जर का ते खूप जुने झाले असेल, त्याला होल असेल, तर असे आसन, असे कपडा तुम्ही देवांसाठी अजिबात अंथरू नका. बघा, काहींना माहिती नसल्यामुळे किंवा नकळत त्यांच्याकडनं ह्या चुका होत असतात, त्यांना या गोष्टीची माहिती नसल्यामुळे त्यांच्याकडनं ह्या चुका होतात आणि याचे दोष कुठं ना कुठं त्यांना हे लागत असतात. त्यामुळे तुमच्या देवघरामध्ये जर का देवांना अंथरण्याचं आसन किंवा कपडा खराब झाला असेल, तेलकट झाला असेल, फाटला असेल किंवा त्याला होल असतील तर तुम्ही ते निर्मल्यात टाका आणि तुम्ही नवीन आसन, नवीन कपडा त्यांच्यासाठी आणू शकतात.
त्याचप्रमाणे जर का देवघरामध्ये तुमच्या देवासाठी वापरणाऱ्या इतर काही गोष्टी असतील, वस्तू असतील ज्या तुम्ही वापरत नाही, फाटल्या आहेत, तशाच ठेवलेल्या आहेत, तर अशा सर्व वस्तू तुम्ही घरातनं ह्या काढून टाकायच्या आहे. बघा, यामुळे कुठे ना कुठे निगेटिव्ह ऊर्जाही तयार होत असते आणि याचा परिणाम आपल्या सर्वांवर होत असतो. त्याचप्रमाणे याचे दोष देखील आपल्याला हे लागत असतात. याचबरोबर जर का इतर काही तुमच्या देवघरामध्ये वस्तू असतील, बघा तुटलेल्या मूर्ती असतात, तर त्या मूर्तींचं देखील आपल्याला विसर्जन करायचं आहे. त्याचप्रमाणे ज्या काही देवाच्या वस्तू आहे, ह्या वस्तू आपल्याला लागत नसतील तर ह्या कुठेही आपल्याला फेकायच्या नाही. देवाचं आसन असू द्या, ते देखील आपल्याला कुठेही फेकायचं नाही किंवा कचऱ्यात टाकायचं नाही. ती तुम्ही एखाद्या झाडाखाली खड्डा करून त्या मातीमध्ये पुरू शकतात, जेणेकरून त्याचं ते विघटन होईल आणि याचे दोष आपल्याला लागणार नाही. यानंतर जर का आपल्या स्वयंपाकघरामध्ये काही तुटलेल्या वस्तू असतील, काचेच्या वस्तू असतील, तर या वस्तू देखील आपल्याला ठेवायच्या नाहीये. जसं की लाकडाचा लाटणं पळपट असू द्या किंवा काचेच्या वस्तू असू द्या किंवा एखादं भांडं चिरलेलं असेल किंवा तुटलेलं असेल, तर अशा न लागणाऱ्या वस्तू तुम्ही ह्या गुढीपाडव्याच्या अगोदर तुमच्या घरातनं तुम्ही बाहेर काढू शकतात. बघा, यामुळे आपल्या घरामध्ये एक प्रकारची निगेटिव्ह ऊर्जा ही साठून राहत असते आणि याचे दुष्परिणाम हे आपल्या घरातल्या व्यक्तींवरच होत असतात. त्यामुळे व्यक्तींमध्ये चिडचिडेपणा वाढतो, घरात चिडचिड होते किंवा निगेटिव्ह ऊर्जा वाढते. या वाढलेल्या निगेटिव्ह ऊर्जेमुळे लक्ष्मी आपल्याकडे थांबत नाही, माता लक्ष्मी आपल्या घरावर आपल्यावर नाराज होऊन निघून जाते. तर तुमच्या किचनमध्ये अशा कुठल्या काही वस्तू असतील तर त्या तुम्ही पहिल्यांदा घराच्या बाहेर काढायच्या आहे. त्याचप्रमाणे तुमच्या घरात काही तुटलेल्या फ्रेम असतील, फोटो फ्रेम असतील, तर अशा देखील वस्तू तुम्हाला तुमच्या घरात ठेवायच्या नाहीये. त्यानंतर काही इलेक्ट्रॉनिक सामान असेल जे तुम्ही अजिबात वापरत नाही किंवा तुम्ही ते पुढे भविष्यात वापरणार नाहीये, तर अशा वस्तू देखील तुम्ही साठवून ठेवायचा नाहीये. बघा, या साठवलेल्या वस्तूमुळे फक्त आपल्या घरात अडगळ निर्माण होते आणि यामुळे एक खूप मोठ्या प्रमाणात निगेटिव्ह ऊर्जा देखील तयार होत असते आणि याचे परिणाम हे आपल्यावर होत असतात. याचप्रमाणे बघा, तुमच्या घरामध्ये जर का जुनी कपडे असतील आणि ती फाटलेली असेल आणि ती तुम्ही वापरत नसेल तर मग ती कपडे देखील तुम्हाला घराच्या बाहेर काढून टाकायची आहे. त्याचप्रमाणे काही वस्तू आहे त्या तुम्हाला चांगल्या आहेत परंतु तुम्ही त्या वापरत नसतील तर तुम्ही त्या वस्तू गरिबांना किंवा इतर व्यक्तींना देखील देऊ शकतात. बघा, जर का अशा न लागणाऱ्या वस्तू जर का आपण आपल्या घरामध्ये साठवून ठेवल्या तर यामुळे आपल्या घरात ही दरिद्रता निर्माण होते. त्याचप्रमाणे आपल्या घरात ही अवदसा तयार होत असते. यासाठीच आपल्याला ह्या न लागणाऱ्या वस्तू आपल्याला घराच्या बाहेर काढायच्या आहे. त्याचप्रमाणे तुटलेला आरसा असेल, तुटलेला काचा असतील तर ह्या देखील आपल्याला आपल्या घराच्या बाहेर काढून ह्या टाकायच्या आहेत. याचप्रमाणे बघा, तुमच्या घरातील जर का रंग रंगोटी किंवा घराचा रंग खूप खराब झाला असेल तर तुम्ही तुमच्या घराला रंग देऊन सुशोभित करू शकतात. कारण बघा, खराब झालेला रंग किंवा खराब झालेलं घर हे देखील एक प्रकारचं निगेटिव्ह ऊर्जा तयार करत असतं. त्याचप्रमाणे तुमच्या घरात असलेली चपला बुटं तुम्ही जर का वापरत नसाल, खराब झालेली असतील, तुटलेली असतील तर बघा ही देखील तुम्हाला ठेवायची नाही, ती देखील तुम्ही तुमच्या घरातनं सर्वात अगोदर घराच्या बाहेर काढायची आहे. बघा तुम्ही या शुभ मुहूर्ताच्या अगोदर जर का या सर्व वस्तू घराच्या बाहेर काढल्या, न लागणाऱ्या सर्व वस्तू जर का घराच्या बाहेर काढल्या तर बघा तुमच्या घरात हे एक नवीन पॉझिटिव्ह ऊर्जा तयार होईल, नवीन शुद्ध वातावरण तयार होईल आणि यामुळे घरातील व्यक्तींचे मन देखील आनंदित राहतील आणि घर देखील आनंदी राहील आणि यामुळे माता लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न राहणार आहे. तर बघा या वस्तू तुमच्या घरात असतील तर घरात चुकूनही ठेवू नका. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.